युट्यूब लाईव्ह करायचं.
हा, चालेल चालेल. हा, सुरू कर. हं.
नाही ना.
नमस्कार. आज पोकरा ट्रेनिंग अंतर्गत तिसऱ्या दिवशी आम्ही गाव सामाजिक नकाशा बनवलेला आहे. यात आम्ही अ, गावात असलेले वेगवेगळे नैसर्गिक संसाधने व गावातील अ, साम- सार्वजनिक ठिकाणी जे घरं, सार्वजनिक अ, जी ग्रामपंचायत, अ, अ, प्राथमिक आरोग्य केंद्र, कच्ची घरं, पक्की घरं, अ, त्याचप्रमाणे विहीर, तलाव, पाण्याची टाकी, झाडं, आठवडे बाजार, त्याचप्रमाणे झे झेडपी शाळा, अंगणवाडी, व्यायामशाळा हे सर्व ह्या नकाशामध्ये सूचित केलं आहे.
व्यायामशाळा,
सहा प्रमुख घटक.
त्याच्यात जे गा-
गावाचं नाव महत्वाचं उज्ज्वल नगर आहे.
बरं मॅडम, गावात जे जे आपण मूलभूत सहा घटक निवडलेले, सहा इंडिकेटर, महिला कुटुंब प्रमुख, कच्ची घरं.
उज्ज्वल नगर आहे गावाचं नाव.
त्याविषयी नक्की यांनी की काय केलं, त्याचं काय योजना आहे, त्याची थोडी माहिती तुम्ही हे सगळं सांगा काय ते, आणि आपलं चॅनल आपण लाईव्ह करू.
या सर, तुम्ही सांगा. कृषी विभागाचे सगळे कर्मचारी व ज- नाशिक डिव्हिजनचे आहेत आणि आम्ही एक गाव असं रेखाटलं आहे आणि याप्रमाणे गावात प्रत्यक्ष काम करायचं आहे. तुमचं चॅनल आहे ना, तुम्ही उभे राहा, मी व्हिडिओ घेतो ना. मग तुम्हाला लोकप्रिय आहे तुम्ही. या पाटील साहेब.
हा, सांगा सामाजिक स्वातंत्र्य. हे हे वाचून दाखवा, चालेल.
आपल्याला माहिती द्यायला पाहिजे.
मी पहिले गावाचा नकाशाचे व्हिडिओ घेतो आणि मग प्रश्न विचारा तुम्ही
तुम्ही माझ्यावर घ्या, मग घेतल्यानंतर मी
ते दाखवतील बरोबर बुवा.
हा, दीपक चौधरी म्हणून मग घेणं, मग ते काय काय योजना सांगतील, मग या गावावर घ्या.
प्रवेशद्वार वगैरे असं सगळं दाखवा.